नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र लातूर यांनी ज्या पण आस्थापना आहेत ज्याच्यामध्ये जे मुख्यमंत्री युवा कर कार्य प्रशिक्षण योजनेतील जे प्रशिक्षणार्थी रुजू आहेत त्यांचं जे वेतन मिळालेलं नाही त्यांच्याबाबत हे पत्र काढलेलं आहे. तर हे पत्र कुणाला काढलेलं आहे? शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्हा लातूर. तर पाहू शकता याचा विषय जे आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीच्या विद्यावेतना देयकाबाबत. तर जे पण मार्चच्या पूर्वीचं जे विद्यावेतन आहे, ज्या प्रशिक्षणार्थींना ते विद्यावेतन मिळाले नाही त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं असणार आहे. तर संदर्भ क्रमांक चारमध्ये तुम्ही पाहू शकता, ज्या आस्थापनांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी माही मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीची हजेरी पोर्टलवर अपलोड केलेली नाही अशा सर्व आस्थापनांनी सात आठ दोन हजार पंचवीस पूर्वी प्रशिक्षणार्थींची हजेरी उपरोक्त पोर्टलवर अपलोड करणे अनिवार्य असल्याने माहे मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीची हजेरी पोर्टलवर अपलोड करण्यात यावी, अन्यथा मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीच्या विद्यावेतनाची देयके विचारात घेतली जाणार नाहीत. याची सर्व शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापना प्रमुख, कार्यालय प्रमुख यांनी नोंद घ्यावी व तातडीने उचित कारवाई करावी. सदर कारवाई करताना काही तांत्रिक अडचण आल्यास या कार्यालयाने प्रत्यक्ष संपर्क साधावा. मित्रांनो, म्हणजे तुम्ही पाहू शकता जिल्हा कौशल्य विकासचे स्वतः हे आस्थापनांना सांगताय की तुम्ही हजेरी अपलोड करा, विद्यावेतन त्यांना देण्यात येणार आहे प्रशिक्षणार्थींना. म्हणजे तुम्ही ज्या पण आस्थापनेमध्ये काम करता त्या आस्थापनेकडून तुमची जी हजेरी आहे ते अपलोड करून घेणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला विद्यावेतन मिळणार आहे. तर ही प्रशिक्षणार्थीसाठीची अतिशय चांगली गोष्ट आहे की त्यांचं जे विद्यावेतन आहे ते लवकरात लवकर त्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, ही जी माहिती आहे ती तुमच्या लव जवळचे जे प्रशिक्षण आहे अर्थी आहेत त्यांना लवकरात लवकर शेअर करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.